राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी विधानसभा निवडणुकीत महायुतीचे आमदार लहू कानडे यांच्या रूपाने मौल्यवान हिरा उमेदवार म्हणून दिला आहे. आमदार कानडे यांना विजयी केल्यास तुम्हा लोकांची उन्नती होऊन मतदारसंघाचा निश्चय कायापालट होईल, असा विश्वास प्रसिद्ध अभिनेते व राष्ट्रवादी काँग्रेसचे स्टार प्रचारक भालचंद्र उर्फ भाऊ कदम यांनी व्यक्त केला. आमदार कानडे यांच्या प्रचारार्थ दत्तनगर व श्रीरामपूर शहरातील बाजारतळ येथे झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. आमदार कानडे, माजी नगराध्यक्ष अनुराधा आदिक, माजी नगरसेवक अशोक कानडे, सलीम शेख, दीपक चव्हाण, प्रकाश ढोकणे, माजी नगरसेविका अर्चना पानसरे, वैशाली चव्हाण, अनिता ढोकणे, नानासाहेब शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष अभिजित लिपटे, सरपंच सागर मुठे, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष Shivaji Pawar, advocate Jayant Chaudhari, Deepak Kadam, P S Nikam, Ravi Gaikwad, Sachin Brahmane, Subhash Tribhuvan आदी या सभेला उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर अभंग.
सन्मान करूयात सन्माननीय भाऊ कदम यांच्यासाठी.
नमस्कार.
नमस्कार.
उमेद आमचे लाडके उमेदवार लहूजी कानडे, राष्ट्रवादी काँग्रेस, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार स्वर्गीय गोविंदराव आदिक साहेब यांच्या कन्या नगराध्यक्ष अनुराधाताई आदिक, भाजपचे पती पत्नी नगरसेवक श्री दीपक चव्हाण आणि वैशाली चव्हाण आणि उपस्थित सर्व मान्यवर पत्रकार बंधू भगिनींनो आणि खूप साऱ्या तायांनो, शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या विचारधाराने नेतृत्व करणारे आणि काम करणारे आमचे अजितदादा, त्यांचा नेहमी ते सांगत असतात की म्हणजे त्यांचा राजकारणातला मंत्र आहे की लय हयगय करायची नाही आणि दिलेला शब्द बदलायचा नाही. आणि खरंच तो दिलेला शब्द असतो. आणि अजितदादाने महायुतीच्या निमित्ताने आपल्यासाठी लहूजी कानडे सारखे अत्यंत मौल्यवान हिरा आपल्याला दिलेला आहे आणि तो तुमची उन्नती, प्रगती आणि आज सगळा कायापालट करणार आहे हे लक्षात ठेवा. आता लाडकी बहीण योजना ही जेव्हा दादांनी आणली, खरंच त्यांचे उपकार आहेत. आधीचे जे मंडळी होती त्यांना ही दिसलीच नाही लाडकी बहीण योजना.
अजितदादांना दिसली, महायुतीला दिसली. म्हणजे माझी बहीण मला म्हणली, दादा मला तुला भेटायला यायचंय. बोला कशाला येते पैसे खर्च करून? बोला ठीक आहे यायचं ते ये, मी देतो पैसे. तर ती म्हणली, ए तुझ्या पैशाची गरज नाही दादा मला, आता मला दादाने दिलेत. म्हटलं कोण दादा, मी कुठे दिलेत पैसे? अजित दादाने दिलेत. मी आता खंबीरपणे उभे राहू शकते, स्वाभिमानाने जगू शकते. हा कॉन्फिडन्स मला दादाने दिलाय. बरं दादानी फक्त मलाच नाही, बहिणीला नाही, भाचीला पण कॉन्फिडन्स दिलाय. हा, कारण वचननाम्यात त्यांनी सांगितलंय की दादा माझी इच्छा आहे की अजित दादा मुख्यमंत्री व्हावेत आणि आमचे लहूजी कानडे आमदार व्हावेत, आणि ही इच्छा पूर्ण होणार. आणि ते जेव्हा आमदार आणि मुख्यमंत्री होणार तेव्हा तुमच्या नक्कीच या योजनेत जी बहिणीला नाही भाचीला सुद्धा जी योजना आहे की तिला शिक्षण मोफत केलंय, मग ती डॉक्टर हो, इंजिनियर हो, सगळं करू शकते. त्यामुळे आता काही टेन्शन घ्यायचं नाही, मस्त हसायचं, जगायचं.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा शहाऐंशी अडुसष्ट पन्नास झिरो आठ बासष्ट.